नमस्कार मुलांनो, सुट्टी कशी चालली आहे? छान ना? पुस्तकं वाचता, गाणी म्हणता का फक्तच मोबाईल बघता? छे छे छे. छानपैकी नाचा बागडा, मोबाईलपासून दूर राहा आणि मस्तपैकी खाणं पिणं जोरात चालू द्या. आता आमचा एक चिंटू आहे ना, तो असाच खवय्या आहे बघा, भरपूर खातो. ऐका तो काय काय खातो. ऐका ही कविता आणि आवडली तर आपल्या मित्रांना जरूर पाठवा. ऐका हा. चलो खवैया खाना खाओ, चलो खवैया खाना खाओ, चलो खवैया खाना खाओ. खवैया म्हणजे भरपूर खाणारा, आवडीने खाणारा, त्याला खवैया म्हणतात. ज्याला जेवणाची निरनिराळ्या पदार्थांची आवड आहे आणि मस्तपैकी तो ताव मारतो, त्याला म्हणतात खवैया. चलो खवैया खाना खाओ, चलो खवैया खाना खाओ. लाडू जिलबी दोन किलो, लाडू जिलबी दोन किलो, एवढाच नाश्ता करून आलो. लाडू जिलबी दोन किलो, एवढाच नाश्ता करून आलो. जेवणात गुलाबजामुन लाव. चलो खवैया खाना खाओ, चलो खवैया खाना खाओ. चमचम मलाई रसगुल्ला, चमचम मलाई रसगुल्ला, खीरकुर्मा भी दो अल्ला. चमचम मलाई रसगुल्ला, खीरकुर्मा भी दो अल्ला, दहा परोठे आणि पुलाव. चलो खवैया खाना खाओ, चलो खवैया खाना खाओ. पुरणपोळी आणि आंबारस, पुरणपोळी आणि आमरस दोन किलो ताजा खरवस. पुरणपोळी आणि आमरस दोन किलो ताजा खरवस. श्रीखंडपुरीवर मारा ताव, चलो खवैया खाना खाओ. श्रीखंडपुरीवर मारा ताव, चलो खवैया खाना खाओ. शेवटी झाला ताक भात, शेवटी झाला ताक भात, पान मसाला क्या है बात. पान तर पाहिजेच. शेवटी झाला ताक भात, पान मसाला क्या है बात. जेवण छानच होते राव, जेवण छानच होते राव. चलो खवैया खाना खाओ, चलो खवैया खाना खाओ. आता पुन्हा आग्रह, नको नको, पोटात मुळीच जागा नाही. अहो घ्या, नको नको नको, पोटात मुळीच जागा नाही, आग्रह तुमचा मोडवत नाही. पोटात मुळीच जागा नाही, आग्रह तुमचा मोडवत नाही. रात्री खाऊ ना भाजी आणि पाव, अहो रात्री खाऊ ना भाजी आणि पाव. चलो खवैया खाना खाओ, चलो खवैया खाना खाओ, चलो खवैया खाना खाओ. मित्रांनो, ही सुंदर कविता आहे माझे मित्र श्री किशोर पाठक यांची.
किशोर पाठक यांनी मुलांसाठी खूप कविता लिहिलेल्या आहेत. त्यातली एक कविता मी आपल्याला आज ऐकवली. आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांच्या कविता मात्र आपल्या अवतीभोवती खूप बागडत आहेत. त्यांचा तुम्हाला नक्कीच मी आनंद देईल म्हणून मी ती मुद्दाम सादर केली. आणि आपल्याला ती आवडली असेल तर आपल्या मित्रांना सांगा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमची सुट्टी आनंदात जावो हीच शुभेच्छा. धन्यवाद.